भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. डॉक्टर साहेब तुम्ही पण त्या पाण्यात उभं राहायचे, पण तुम्ही रस्ता कधी होईल याच्याकरता कधी प्रयत्न नाही केला, तुम्ही फक्त पेपरला फोटो कसा येईल हा प्रयत्न करायचा. पण अमूल्य करत आपला कोणाचा वेळ घेणार नाही. पण खरं तर अरविंद भाऊ, आपण बऱ्याच दिवसापासून प्रयत्नात होतो, आपण सगळेच मंडळी, की आपल्या इंडस्ट्रियल इस्टेट रस्त्याचे काम झाले पाहिजे. आणि इंडस्ट्रियल इस्टेट जर पाहिलं तर अगदी नगरमध्ये एक स्मॉल स्केल इंडस्ट्री म्हणून हा एक एरिया ओळखला जातो. म्हणून शासनाला एक वेगळा GSTच्या रूपाने कर रूपे जे काही वार्षिक भरणा असेल ती सगळी मंडळी प्रामाणिकपणे करतात. आयुक्त साहेब, तुम्हाला देखील महानगरपालिकेला जो काही कर रूपे मग तो टॅक्स असेल, पाणी पुरवठा असेल, ही सगळी व्यवस्था हे दरवर्षी क्लिअर करणारे लोक आहेत. म्हणून यांना सगळ्यांना सातत्याने वाटायचं की आपल्याकडं हे सगळं काम आपण एवढं सगळं नियमामध्ये असताना हे होत नाही आणि याच्यामध्ये खरं तर पाठपुरावा झाला पाहिजे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या हे शहराचं कधी टिनूशेट प्लॅनिंग झालं नाही की भौगोलिकदृष्ट्या शहर कसं असलं पाहिजे याच्यावर कधी चर्चा झाली नाही. फक्त निवडणूक आल्या की काहीतरी एक लोक एकत्र येतात आणि सांगतात की शहर मागं राहिलं, शहर भकास राहिलं, शहरामध्ये असं झालं, शहरामध्ये तसं झालं. पण निवडणूक झाल्या का ते लोकही सापडत नाही, कुणीच सापडत नाही. कारण त्याच्या मागचा अजेंडा छुपा अजेंडा की फक्त आता निवडणूक लढायची हा असा असतो. आम्ही देखील आमदार होण्याच्या अगोदर संतोष भाऊ अशी भूमिका घ्यायचो, पण निवडणूक झाल्या आम्ही त्याच्यावर काम करायचो, हे महत्वाचं असतं. आणि म्हणून विरोधाला विरोध राजकारणामध्ये करत असतात. शेवटी प्रत्येक व्यासपीठ असतं, प्रत्येक व्यक्तीला विरोध असतो, हे चालत आलेलं आहे. आणि म्हणून ह्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी आता मगाशी महाभारतात उदाहरण संतोष भाऊ त्यांनी दिलं, ही वस्तुस्थिती आहे. चाक अडकलं ही वस्तुस्थिती, हे काय टाळलेलं नाही. पण या शहरामध्ये माझंच नाही तर कोणाचंच चाक आणलं नाही पाहिजे असं नियोजन आपल्याला करायचं, माझं जाऊ दे. आणि म्हणून या सगळ्या भौगोलिकदृष्ट्या आपण विचार केला तसं इथं आमचं भोसले साहेब आठवड्यातून 8 दिवस असतात, रविवारी शोरूम बंद असतात, ते आलोक शेठचं बुलेटचं बंद असतं आणि जनक शेठचं बंद असतं, पण डिलिव्हरी त्यांच्या चालू असतात, गाड्याच्या डिलिव्हरी द्यायचं काम. मला रविवार सुद्धा चुकत नाही, मला रविवारी सुद्धा लोकांच्या गाड्या घेण्याकरता, डिलिव्हरी घेण्याकरता गाड्याची मला यावं लागतं अरविंद भाऊ. आणि म्हणून हे मी येत असताना हे मला सातत्याने तुम्हाला जसा प्रश्न भेडसावतो तितक्याच तीव्रतेने मलाही भेडसावत होता.
म्हणून ज्या वेळेला जनशेठच्या मला वाटतं आरोग्य तुमच्या सगळ्यांपासून पाणी व्हायचं पुढे ड्रेनेजचं, मी आलो 2-3 वेळा आलो, मी म्हटलं ते महानगरपालिकेला डांगे साहेब आम्ही त्यावेळेला प्रयत्न केले, पण तुमच्या अधिकारी वर्गाने सांगितलं की आता त्याला आमच्याकडे बजेट नाही. आणि मग मी खाजगी स्तरावरती 2-3 लोकांना सांगून ते तुमच्या महानगरपालिकेची कुठल्याही रुपयाची मदत न घेता ते ड्रेनेजचं काम स्वखर्चाने आम्ही त्यावेळेस ते पूर्ण केलेलं होतं. आणि आज देखील अरविंद भाऊ तुम्ही सगळ्या मंडळींनी, संतोष भाऊ सगळे तुम्ही प्रयत्न करायचे. अनेक वेळेला तुम्हाला सांगतो 50 पेक्षा अधिक वेळा लोकांनी माझ्याकडे पाठपुरावा केला असेल. एकदा मला म्हटले आम्ही रस्ता रोको करतो, मग मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, चोपडा साहेब सुहाजी जरा तुम्ही थांबा, मी गणेश भोसले साहेबांना फोन केला, म्हटलं ते रस्ता रोको करायचं म्हणतात. ते म्हणले अजिबात त्यांना सांगा रस्ता रोको करू नका, आपण सगळे लोक असताना आपल्या कुठल्याही नागरिकांनी ती भूमिका घेता कामा नये, आपण सगळे त्याच्याकरता पाठपुरावा आपला सुरू आहे. त्यावेळेला सरकार नव्हतं, सरकारमध्ये आपण नव्हतो, त्याच्यामुळे त्या गोष्टीला काही लोकांनी स्टे लावलेला होता, हे काम झालं नाही पाहिजे. पण खरं तर त्यावेळेस तुम्ही मला म्हटले की आम्ही मुंबईला जातो, आम्ही याच्याकडे जातो, पण आम्ही ज्यावेळेस ठरवलं की कुठेही तुम्ही जाऊ नका, काही करू नका, आम्ही सगळं करतो. आणि त्या कामाला आपल्याला गेल्या काही महिन्यापूर्वी यश आलं आणि म्हणून त्याचं आज टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली आणि या कामाला आपण आज सुरुवात करत आहोत. आता त्या दिवशीच आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाचं आम्ही ठरवलं तर त्या दिवशीच सांगितलं की एक एक रस्ता करू, कारण कॉन्क्रीटचं काम असं असतं की एकदा सगळे प्रोसिजर आता मॅडमनी सांगितली ही सगळी खोदाई करणं, आता आपण गेल्यानंतर लगेचच आज कामाला सुरुवात होणार आहे खोदाईला लगेच, आणि म्हणजे लगेच इन्स्टंट हे काम सगळं सुरू होतंय. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये सगळं व्यवस्थित नियोजन आहे, म्हणजे अगदी पावसाचं पाणी कसं गेलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, रस्ते वर जाणार नाही. आज शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपण टप्प्याटप्प्यामध्ये सुरुवात केली होती. तुम्ही मागच्या 6-7 वर्षापूर्वी जर आठवलं तर आपला ह्या ब्रिज उतरल्यानंतर केडगाव देवीकडे जाणारा रस्ता आपण सगळ्यात पहिला कॉन्क्रीट या शहरामध्ये केलेला होता. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण धार्मिक परिषद घेतला, पहिल्या टप्प्यामध्ये आपण केडगाव देवी मंदिर घेतला, कारण आपण पाहायचो की नवरात्रामध्ये अनेक महिला भगिनी पहाटे 3 वाजता 4 वाजता घरून पायी पायी बिगर चपलाच्या निघतात. आणि दरवेळेला मी पाहायचो भोसले साहेब की तुम्ही चोपडा साहेब सगळे राजकारणात थोडे वेगळे होते त्यावेळेस, त्यावेळेला हे सगळे लोक आंदोलन करायचे देवी पैशी नवरात्राच्या अगोदर हे होते आंदोलनाला. चोपडा साहेब तुम्ही पण त्या पाण्यात उभं राहायचे, पण तुम्ही रस्ता कधी होईल याच्याकरता कधी प्रयत्न नाही केला, तुम्ही फक्त पेपरला फोटो कसा येईल हा प्रयत्न करायचे. पण तात्या आपण नव्हते यांच्यावर त्यावेळेस. तर भोसले साहेब पण नंतर आपण सगळ्यांनी मिळून हे रस्ता पूर्ण केला, आज ते कॉन्क्रीट झालं. आणि आज महिला भगिनी कुठल्याही प्रकारे तुम्हाला सांगतो पायी पायी निघाली तर तिला आज कुठेही पायाला कुठली इजा होत नाही, अशा प्रकारचा दर्जेदार कॉन्क्रीट रस्ता केडगाव देवी मंदिर परिसरात झाला.
दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण काय घेतलं? धार्मिक परीक्षा बोर्ड घेतलं. धार्मिक परीक्षा बोर्ड आज कुठल्याही चौकातून जा, कोठीच्या चौकातून जा, सक्कर चौकातून जा, स्वस्तिक चौकातून जा किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून इम्पेरियल पासून तुम्ही जा, कुठूनही गेले तर आज एक चांगला कॉन्क्रीट दर्जेदार रस्ता आज आपल्याला तिथं पाहायला मिळतो. नुसता रस्ताच नाही तर तिथं गेल्यानंतर आज चौक सुशोभीकरण देखील आपण खाजगी स्तरावरती जय आनंद फाउंडेशन असेल किंवा भोसले साहेबांना मी सांगितलं सीए वाल्यांशी बोला, सीए वाल्यांशी ते बोलले भोसले साहेब तुम्ही, त्या लोकांनी देखील आज चांगला चौक केला. आज काही ना काही शहरामध्ये लोक आज बोलायला लागले की आपण कुठं राहतो, आज बदलत्या नगरमध्ये यायला लागलो. अशा प्रकारची चर्चा, बदलत्या नगरची चर्चा आज या कामांमुळे व्हायला लागली. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आज आपण नगरचं ग्रामदैवत विशाल गणपतीचे रस्ते घेतले. मग त्याच्यामध्ये आज आंबेडकर पुतळ्यापासून माळीवाडा वेशीपर्यंत गेला, गोवर्धन अपार्टमेंट असेल, कोहिनूर अपार्टमेंट असेल, त्यांना विचारा की काय अवस्था त्या रस्त्याची पूर्वी होती, पण आज तो कॉन्क्रीट केला. पावसामध्ये आज पाऊस थांबला की 10 मिनिटांमध्ये तो रस्ता कोरडा होतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण टिळक रोड घेतला, टिळक रोड देखील 300 तुमचा पूर्ण झाला. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून माळीवाडा वेशीपर्यंत घेतला. आणि जो सक्कर चौकातून नवीन टिळक रोड आहे तो आपल्या मालकीचा नाही, म्हणजे महानगरपालिकेच्या मालकीचा नाही, स्टेट हायवेच्या मालकीचा नाही, तो नॅशनल हायवे मध्ये जातो. त्याच्यामुळे तिथं आपल्याला काही करता येत नाही. सक्कर चौकापासून नेप्ती नाका अमरधामचा अख्खा रोड हा नॅशनल हायवेच्या मालकीचा आहे. त्यामुळे तिथं फक्त केंद्र सरकार, गडकरी साहेबांचं खातं किंवा खासदारांच्या बाबतीमध्ये तो काम होऊ शकतो आणि म्हणून तो रस्ता आपल्याकडे असल्यामुळे आपण तो करू शकलो नाही. पण तिन्ही रस्ते ग्रामदैवत म्हणजे पहिल्या टप्प्यात केडगाव देवी, दुसऱ्या टप्प्यामध्ये धार्मिक परीक्षा करून आनंदधामाची आनंद ऋषी महासाहेबांची समाधीस्थळ आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये ग्रामदैवत विशाल गणपती, हे सगळे काम आपण टप्प्यामध्ये पूर्ण केले. आणि त्याच्यातनं आता आपल्या इंडस्ट्री इस्टेट सारखा जो विषय आहे इथपर्यंत आपण आलो. आणि आता आपल्यापर्यंतच नाही तर नगरमध्ये जवळपास अजितदादांच्या माध्यमातून आपण 150 कोटी रुपये हे नगरला आणू शकलो. आजपर्यंत तुम्ही माहितीच्या अधिकारात रेकॉर्ड जर मागितलं की आतापर्यंत शहरामध्ये किती किती निधी कोणता कोणता साली आला, तर तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय माझं म्हणून सांगणार नाही, एकटा मी त्याच्यामध्ये नाही, अविता असतील, भोसले साहेब असतील, चोपडा साहेब असतील, असे लोक ह्या लोकांनी पुढाकार घेतला, ह्या लोकांनी सातत्याने आराखडा बनवला, हा रस्ता घेतला पाहिजे, हे असं काम केलं पाहिजे, हे उद्यान बनवलं पाहिजे, याच्यावर फोकस केला. आणि ह्या लोकांनी मला सांगितलं टीम वर्क लागतं, शेवटी त्याला विचार पण लागतो, वैचारिक पातळी लागते. आज नगरमध्ये तशी लोक आपल्याला म्हणजे दुर्दैवानं ते आमच्या स्तरामध्ये पाहायला मिळत नाही की ज्याला विचार आहे ते फक्त निगेटिव्हिटी मध्ये लोक आहेत की निगेटिव्ह विचार करणं, निगेटिव्ह प्रचार करणं, प्रचार शेवटी विरोधक म्हणतात तो उलटाच करावा लागतो, पण त्याच्यामध्ये कामाच्या बाबतीमध्ये जसं या तुमच्या कामाला स्टे लागला, 2 वर्षापूर्वी अरे भाऊ झाला असतं काम, पण ही जी मंडळी आहे ही मंडळी निगेटिव्ह विचाराची असतात. आणि म्हणून ह्या अशा लोकांमुळं ह्या शहरामध्ये खरं तर विकासाच्या बाबतीमध्ये आम्हाला आजही संघर्ष करावा लागतो. संघर्ष आम्हाला खाजगी जीवनात नाही पण विकास आम्हाला करावा लागतो.
आणि म्हणून त्याच्याकरता अशा झाल्यानंतर वेठीस कोण धरल्या जातं तर सर्वसामान्य लोक वेठीस धरल्या जातात. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घेऊन आज हे 150 कोटी रुपये त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आज आता 2-3 दिवसामध्ये पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक, अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा चौक आणि तिथनं अगदी कापड बाजारपर्यंत देखील रस्ता हा आपला मंजूर झालेला आहे कॉन्क्रीट करण. पण आता त्याला वेळ लागणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की पहिला टप्पा आता तेलीकुंडपर्यंतच करा, कारण तिथपर्यंत दिवसपर्यंत दिवाळी येईल आणि दिवाळीमध्ये जर जवळपास 45 दिवस जर असं मॅडमनी सांगितलं लागतात आणि 45 दिवस जर बाजार बंद राहिला तर त्याचा परिणाम बाजारपेठेवरती होईल. पूर्वी जसं जकातीच्या टायमाला बंद झाली त्याचा फार मोठा इफेक्ट झाला नंतर बाजारपेठेवरती जकातीला विरोध म्हणून, तर तशी परिस्थिती येऊ नये म्हणून आपण ठरवलं की पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते सर्जेपुरा चौक आणि सर्जेपुरा ते तेलीकुंड हा असाच रस्ता तुम्ही करा. अशा प्रकारची दिवशी बैठकीमध्ये देखील आमचं नियोजन झालेलं आहे. दुसरा रस्ता जर तुम्ही पाहिला तर अप्पू हत्ती चौकापासून तर निवास कॉलेज समोरून दिल्ली गेट आणि दिल्ली गेट पासून नेप्ती नाका असंच कॉन्क्रीट होणार आहे. त्याचं देखील टेंडर आणि वर्क ऑर्डर देखील झाली आहे, त्यामुळे कुठल्याही कामाला अडचण राहिलेली नाही. असे जवळपास 150 कोटी रुपयाचे रस्ते आज तुम्हाला नगरमध्ये सगळे होत असताना पाहायला मिळणार आहे. आणि त्याच्यामधलं म्हणजे म्हणजे आनंदाने मी सांगू शकतो की आज या 150 कोटी प्रकल्पाला सुरुवात झाली ती कुठून झाली तर आपल्या केडगाव इंडस्ट्री डिस्ट्रिक्ट पासून ती सुरुवात झाली आहे. म्हणजे पहिला टप्पा आज आपला हा घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून या सगळ्यातून आज हे सगळं काम पुढे चाललेलं आहे. याच्यावर आपण फक्त निलेश शेठ काय फक्त रस्त्यावरच काम करतो असं नाही, आपण पॅरलली पाण्यावर देखील काम करतो. ही फेज 2 योजना जवळपास आज 70% आज कार्यान्वित झाली आहे. म्हणजे सारथनगरचा भाग आज फेज 2 मध्ये जो होता तो पूर्ण झाला. बुरुडगाव रोडला समर्थनगरची जी पाण्याची टाकी होती भोसले ती सुरू झाली. नागापूर आणि बोलेगाव मध्ये पाण्याची टाकी एक नागापूरमध्ये बांधली होती, ती पाणी जवळपास ती पाण्याची टाकी एक वर्षापूर्वी सुरू झाली. फक्त आता निर्मल नगर परिसरात टाकी राहिली. मुकुंद नगरची देखील पाण्याची टाकी बांधली होती फेज 2 मधून, त्याचं सुद्धा पाण्याचं सगळं नियोजन हे डिस्ट्रीब्युशन चालू झालेलं आहे. आणि आता काही दिवसामध्ये अजून नवीन योजना आता आपली येते, त्याचं देखील आम्ही तुम्हाला माहिती देऊ. त्याच्यामध्ये देखील जवळपास 8 पाण्याच्या टाक्या अजून नवीन बांधायच्या, कारण की हे सगळं नियोजन टिनू शेठ हे 72 साली म्हणजे नगरला पाणी कधी आलं त्याच्यापूर्वी 72च्या अगोदर हे पिंपळगाव माळीहून पाणी यायचं. 72 साली मोहाळ्याहून आपल्याला पाणी सुरू झालं. 72 मध्ये डॉक्टर निसळ आमदार असताना त्यांनी पाणी आणलं. त्याच्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही आमदार मुसंदी दिल्यानंतरच तुम्हाला सांगतो की नवीन योजना अमृतची आली आणि त्याच्यातून आज आपल्याला पाणी सुरू झाले. आता त्याच्याही पुढे आपल्याला अजून आता काही दिवसामध्ये आपल्याला अजून नवीन योजना येणार आहे, झाली त्याची बैठक वगैरे सगळी झालेली आहे, त्याचं देखील ती योजना मंजूर झाली तर आम्ही तुमच्यापर्यंत लोकांपर्यंत माहिती पाठवू. पण हे सगळ्या कामाबरोबर आज आता ते आपण भोसले साहेब उपमहापौर झाले तर आपण बैठक घेतली, त्याच्यामध्ये आम्ही जसं मी आता सांगितलं निलेश की फक्त रस्त्यावर नाही तर हेरिटेज ट्री एक संकल्पना राबवली. कारण आज दिल्लीसारखं शहर आहे, तुम्ही आता अरविंद भाऊ सांगितलं की दिल्लीसारख्या शहरामध्ये रस्ते वर गेले, पाणी घरात घुसतं, तिथं पोल्युशन देखील एक फार मोठा विषय. म्हणून तशी परिस्थिती ही प्रत्येक शहरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळते. म्हणून हेरिटेज ट्री एक संकल्पना राबवली आणि जे जुने 40-40 50-50 वर्षापूर्वीची झाडे आहेत, उज्ज्वल कॉम्प्लेक्सच्या मागे एक झाड आहे, तिथे तुम्हाला एक बोर्ड लागायला पाहायला मिळेल. तुम्ही सिद्धार्थनगरला तिथे एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये गेले तर तुम्हाला तिथे एक बोर्ड पाहायला मिळेल. असे जवळपास 100 बोर्ड हेरिटेज ट्रीचे, त्याची नोंद घेतली महापालिकेकडं, म्हणजे झाड कोणालाही तोडता येणार नाही. आणि त्याच्यातनं नवीन प्लांटेशनचं जवळपास 5000 झाडाचा संकल्प हा करून त्याचे 2000 झाडं लावून देखील झालेले आहेत. की असं वेगवेगळं क्षेत्रामधलं काम हे सातत्याने चालू आहे. लाईट देखील आज मी पेपरमध्ये वाचलं नागे साहेब की 32,000 लाईट लावल्या, त्याच्यातनं बरंच आपलं एनर्जी सेव्हिंग झालं. म्हणजे महिन्याला आपल्याला काहीतरी कितीतरी लाख रुपये त्याचं बिल यायचं आणि ह्या नवीन LED light लावल्यानंतर आज जवळपास काहीतरी 70 का 72% त्याचा मी आकडा पेपरमध्ये सकाळी सेव्हिंग वाचलं, म्हणजे सेव्हिंग 72% काहीतरी लाईट बिल मध्ये सेव्हिंग झालं. म्हणजे ती योजना देखील आपली सक्सेस झाली असा रिपोर्ट महापालिकेने देखील आपल्याला जाहीर केला आहे. म्हणजे याच्यावरच नाही, आणि एका वेळेला 32,000 लाईट लावलेलं शहर महाराष्ट्राच्या नकाशावरती फक्त आपलं नगर शहर, या लाईट 32,000 लाईट LED light ह्या लावून झालेल्या आहेत. आणि त्या लाईट म्हणजे अशा नाहीयेत की आपण ज्या लाईट आता कुठल्याही मार्केटमधून चांगल्या कंपनी जरी आणली तर 2 वर्षापेक्षा वॉरंटी कोणालाच नाही. याची लेखी लाईफ ते लेखी स्वरूपात 7 वर्षाची जबाबदारी त्या कंपनीने घेतलेली आहे. म्हणजे हे सगळं काम जबाबदारीच आहे. जसं तुम्ही एक माझ्यावरती कार्यकर्ता म्हणून मत देता, माझी जबाबदारी टाकता, तर माझं जे काम असतं तशा प्रकारचं काम आमच्याकडून देखील खालपर्यंत करून घेण्याची जबाबदारी अरविंद भाऊ आमच्यासारख्या कार्यकर्त्याची असते. आणि म्हणून आम्ही सगळे लोक त्या विचाराने काम करतो. आज तुमच्यापासून पुढे गेलो तर काय लागतं नगर शहराच्या प्रवेशद्वाराला? कायनेटिक चौक ओलांडला उघडली की आपल्याला शिराणीची लागते. आता शिराणीचं देखील काम सुशोभीकरणाकरता आपण पैसा आणला. एक आमदार आमच्या मागच्या बाजूला काम सुरू होणार आहे आणि आपल्या इथं इलाशी बसल्या ब्रिजवरती तिथं आता सुशोभीकरणाचं काम सुरू होणार आहे. म्हणजे जेणेकरून शहराच्या प्रवेशाला आपण आलो की आपल्याला देखील एक शहरामध्ये बाहेरच्या लोकांना वाटलं पाहिजे की आपण बदलत्या नगर.